हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं सई किचन ब्लॉगच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर इथं संध्याकाळची वेळ होती बघा, तर म्हटलं चला देवाला दिवाबत्ती करून घ्यावी. छानपैकी देवाला दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली आणि छानपैकी संध्याकाळची अशी देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा केल्यानंतर मन कसं प्रसन्न होऊन जातं आणि त्यानंतर मी पुढच्या कामाला लागले. आज स्वीट बनवणार होते, गाजराचा हलवा बनवणार होते. तर हिवाळ्याचे दिवस आहे, तर गाजर सर्वत्रच असतात. तर आज मी सुद्धा आणले होते मार्केटमधून. तर म्हटलं चला आज स्वीट बनवून घ्यावं, गाजराचा हलवा करून घ्यावा. गाजर स्वच्छ धुवून घेतले आहेत अगोदर आणि त्यानंतर त्याच्यावरतील साली होत्या त्या अशा मी काढून घेतलेल्या आहेत आणि बारीक बारीक असं कट करून घेतलेलं आहे गाजर. आणि आपण आहे ना जो गाजराचा हलवा अगदी झटकीपट करणार आहोत, तुम्हाला तर समजेलच मी असं का म्हणत आहे ते. इथं गाजर जे आहे ते मी पूर्ण कट करून घेतलेत आणि कुकर घेतला आहे बघा. म्हणजे आपण गाजराचा हलवा जो आहे तो आज कुकरमध्ये करणार आहे, अगदी झटकीपट. तर इथं गाजर मी आहेत ते कुकरमध्ये कट करून घेतलेले होते, ते काढून घेतले आणि त्यामध्ये घातलेलं आहे दूध. तुम्ही थंड दूधसुद्धा इथं घालू शकता आणि दुधाची साय होती तीसुद्धा यावरती घालून घेतली. आणि त्यानंतर 2 शिट्ट्या काढून कुकरला घेतलेला आहे छानपैकी. त्यानंतर थंड करून घेतलं जरा कुकर आणि मॅशरच्या साह्याने शिजवून घेतलेले गाजर जे होते ते असे मी मॅश करून घेतलेले आहे. छानपैकी मॅश करून घेतला आणि पुन्हा एकदा गॅसवरती कुकर ठेवून घेतला. जे शिल्लक दूध राहिलं होतं ते सुद्धा यामध्ये आठवून घेतलं थोडंसं. यामध्ये घातलेलं आहे 2 चमचे तूप आणि ड्रायफ्रूट कट करून घेतले होते, काजू बदाम, ते सुद्धा यामध्ये घालून घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता. साखर घातलेली आहे यामध्ये आणि छानपैकी मिक्स करून घेतलं. गोडानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. वेलची पावडर घालून घेतली आणि इथे बघा आपला झटकीपट असा गाजराचा हलवा अगदी तयार आहे. थंडीमध्ये गाजराचा हलवा खाण्याची काही वेगळीच मजा असते. तर चला तर मग व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपली रेसिपी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.